न्यूज महाराष्ट्राचा रक्षकच बनला भक्षक लोणावळ्याच्या पोलिसांचे चिमुकलीसोबत अश्लील विसापूर किल्ल्याच्या पायथ्याला रक्षकच भक्षक बनला एका पोलिस शिपायाने चिमुकली सोबत अश्लील चाळे केले आहेत कर्तव्यावर असताना हा पोलीस दारूच्या नशेत होता याच नशेत त्यानं पाच वर्षीय सोबत अश्लील चाळी केले त्यांनी या प्रकरणी सचिन सस्ते याला लोणावळा ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत हा धक्कादायक प्रकार नाताळ्या दिवशीच घडलाय नाताळची सुट्टी असल्यानं पर्यटक विसापूर किल्ल्यावर गर्दी करत होते आणि म्हणून नराधम पोलीस सस्ते तिथे बंदोबस्तावर होतात तिथल्याच एका हॉटेलमधून भाकरी घेतली आणि त्याने जेवण केलं आणि त्याच भाकरीचं बिल द्यायला तो हॉटेलमध्ये आला तेव्हा मात्र तो दारूच्या नशेत होता त्यावेळी तिथे पाच वर्षे चिमुरडीने सस्तेने पाहिलं चिमुरडीला आणि लघुशंकेचा बहाना करून तो हॉटेलच्या मागे गेला आणि चिमुकलीसोबत अश्लील चाळी केले मुलीने विरोध केला आणि मग तुला चॉकलेट देतो हे कोणाला सांगू नकोस असं तो तिला म्हणाला मात्र घडला प्रकार मुलीने आईला सांगितला आणि या नरादम पोलीस सस्तेचं डिंग फुटलं ज्या लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तो कार्यरत होता त्याच पोलिसांनी त्याला अटक केली आहे विसापूर किल्ल्याच्या पायथ्याला मध्यदुंद अवस्थेत चमुकलीशी अश्लील चाळी करणाऱ्या नरादम पोलिसाचे अखेर निलंबन करण्यात आलेलं आहे सचिन सस्ते असं त्याचं नाव असून त्याला लोणावळा ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत आणि त्याच्यावर पॉक्सोसह हो, सह नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे दोन महिन्यांपूर्वी तो एस आर पी एफ मधून पुणे ग्रामीण पोलीस ठाण्यात रुजू झालाय यापूर्वी त्याने असे काही प्रकार केले आहेत का याचाही तपास केला जात आहे काय घटना घडली अशी घटना घडले आम्ही सपोरच्या पाय थांबतो आमचं या घर आहे तर ते मुलगी आमचे तिथं असे थांबले होते वाळूच्या डेगाव खेळत होते ह्यांना मी जेवाय विवाय केलं जेवण दिलं आणि क मी गेले आपल्या शेतावर निघून आणि ती पोरगी अशी खेळायला लागली माझी सोन आणि ती भाषे ती अशी घरात स्वयपाक करत होते तर ती काउंटरला ती आली तर ती पोरगी तिकून रडत आली म्हणती आई नाही मम्मी म्हणती अगं त्या पोलीस काकाने आहे ना मला अशी बाजूला नेली आणि माझे चड्डीत वेध घातला हा आणि ती पोर रडत आली घाबरली पक्की हां मग माझ्या मुलग्यानी मला फोन केला तर मी पळत आले घरी घरी आले म्हणते बाबा काय आलं रे तो म्हणतो आई तिला आहे ना म्हणतो बघ ह्या भाड खावानी बघ म्हणतो काय केलं आई तू सांगते ह्याला मुस्कड म्हणतो मला म्हणतो तर मी म्हणले थांबा बाबा काय त्याच्या आधी जाऊ नका जरा आपला तात्या म्हणजे हा माझा आहे म्हणजे बाबा त्याचा मला विचार घेऊ दे मग त्याला काय करायचं ते करू नाही तर म्हणजे ह्याला आपण पोलीस कंप्लेंटी करू आणि तिथं जाऊ मग साहेबांना बोलावला आम्ही तो मेन साहेब आलं तर म्हणलं आजी काय काय झालं तर मी हेच सांगितलं त्यांना खरं खरं की म्हणले बाबा असं असं ह्यांनी केलं की माझी पोरगी खेळायला गेली आणि खेळता खेळता म्हणले यांनी बाजूला नेऊन तिची असं छेड काढली हां आणि तुम्ही कायद्याने जर असं करत असल तर आम्ही कायदा मागायचा आक सांगा ना हां आज तुम्ही कायदावाले लोक आहेत ना मग आम्ही हातपास राहायचं कोणाक ते सांगा ना मला तुम्ही हां हां मग आता आमची मागणी एवढीच आहे की त्याला आहे ना शिक्षा मात्र झाली पाहिजे आमची एवढीच मागणी आहे त्याला हा का आता आमचं एकलंच घर पडतं साहेबांना पण दाखवलं आमच्या दरवाज्यांना दरवाजा नाही खिडक्या नाही माझ्या घराला आणि एकलं आई राना रानात मी राहते हा उद्या काय कोणी येऊन करायचं मग त्याला काय आणि फुल पियालेला माणूस पक्का पियालेला हा आणि तुम्ही कायदेवालीच लोक तुमची खाकी चढून उपयोगच काय त्यांचा सांगा ना मला तुम्ही आता हा तुम्ही खाकी चढून तुम्ही बाकी करायला लागलं लोकांची गरीबाची छेड काढायला लागलं आणि ती पण चिमुकल्या पोरीची हा मग काय करायचं आम्ही सांगा ना त्याला आम्हाला कायदा न्याय भेटला पाहिजे का नको सांगा ना एवढंच आमचं बाकी काय नाही आमचं पोलीस कर्मचारी आहे काल आपण एक दिवसाकरता बंदोबस्ता करता, करता बोलण्यात आलं होतं काल पंचवीस डिसेंबर होता नाताळ एक्स्ट्रा बंदोबस्त बाहेरनं बोलण्यात आला होता त्यापैकी हे कर्मचारी आलेले आहेत आणि यांना विसापूरच्या पायथ्याखाली खाली आपण बंदोबस्त दिला होता की त्या ठिकाणी गर्दी वगैरे होते म्हणून आणि त्या ठिकाणी असे अशा प्रकारची तक्रार आल्यानंतर एका मुलीला सेक्शुअल असल्ट झाल्याचा तक्रार आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो त्याला ताब्यात घेतलं त्याची मेडिकल तपासणी केली फिर्यादीची त्याप्रमाणे फिर्याद घेण्यात आलेली आहे जी विक्टीम मुलगी आहे ती तिला पण काही प्रश्न विचारत आले तिने त्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने आपण गुन्हा दाखल केलेला आहे त्यामध्ये बी एन एस सेक्शन्स अप्लाय करण्यात आलेले आहेत सी ऑफ सेव सिक्स्टी फोर सिक्स सेवन्टी फोर सिक्स्टी फाय टू बी एन एस आणि त्याच्याबरोबरच पोक्सो सेक्शन सगळे अप्लाय करण्यात आलेले आहेत त्याचबरोबर आपण ॲट्रॉसिटी ॲक्ट पण हा पण त्याला अप्लाय केलेला आहे आरोपीला तर जो पोलीस कर्मचारी आहे दलित पण कर्मचारी त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्याच्या पण तो दारू पिला होता किंवा कसं या अनुषंगाने चाचणी पण करण्यात आलेली असून त्याला आज न्यायालयामध्ये आपण हजर करत आहोत या अनुषंगाने असं काही प्रकार पूर्वीचा आहे काय किंवा त्याची हिस्ट्री किंवा याच्या मागं काय आणि इंटेन्शन्स वगैरे क्लिअर करण्यासाठी आपण त्याचा रिमांड घेत आहोत तो दारू पिलेला होता का त्याची मेडिकल करण्यात आलेली आहे आणि तो असंबद्ध वगैरे होता असं त्याच्या रिपोर्ट्समध्ये आहेत आणि आपण त्याचं ब्लड वगैरे घेऊन फॉरेन्सिकला परत पाठवणार आहोत की त्याचं पर्सेंटेज वगैरे काही आहे का त्यामध्ये सर आपण रेग्युलर पोलीस स्टेशनचे नाही आहेत ते त्यांना आपण बंदोबस्त करता जे आपण बाहेर नाही फोर्स बोलवतो लोणाळा मुख्यालयातून त्या तिकडनं तो आलेला okay. होता सर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आलेला आहे त्याची प्रोसेस चालू आहे यापुढची मोठी स्टेप्स करण्यात येईल त्यामुळे जसे याच्या बाबी निष्पन्न होतील त्याप्रमाणे कारवाई केली जाईल आणि अशा प्रकारचं कधीच होऊ नये या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स मेजर पनिशमेंट असे होत राहतील थी खूप ठीक आहे तिची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे अजूनही आपण त्यांना सी डब्ल्यू सी समोर आ, हजर करणार आहोत सर आमचं त्यांच्यावर कायम काउन्सिलिंग रेपो आहे चर्चा आहे डिस्कशन आहेत चांगले रिलेशन्स पण आहेत आणि आम्ही याबद्दल नेहमीच सतत आम्ही प पब पीआर शिवाय आणि एचआर शिवाय आमची पोलिस सोर्सिंग सो नाही पोलिस पोलिसिंग अ पॉलिसिंग आमचे कायमस्वरूपी त्यांच्याबरोबर चांगले संबंध प्रस्थापित करण्यासाठी लोकांबरोबर राहण्यासाठी आमचे प्रयत्न असणारच आहेत हो याचं गांभीर्य पण माननीय पोलिस अधीक्षक सो देशमुख सर आमचे या ठिकाणी रात्रभर या ठिकाणी येतो होते स्पॉट व्हिजिट केलेले आहेत प्रत्यक्ष त्यांच्याशी बोललेले आहेत चर्चा केलेल्या आहेत त्यांनी या गुन्ह्याची असं वाटेल सगळी माहिती जाणून घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि त्यांच्या स्तरावर सुद्धा या संदर्भात कारवाई होत आहे पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा